जोगेश्वरी मिसळला आलेलो आहोत. मिसळ आज आम्ही खाऊन तुम्हाला कशी आहे ती टेस्ट करून सांगणार आहोत. चला तर मग आतमध्ये जाऊया. बरोबर मसाला डोसा पण छान आहे. मेदूवडा, इडली सांबार सर्व काही मिळते. तर जोगेश्वरी मिसळला या, मुंबई अहमदाबाद हायवेवर आहे. आम्ही आता मुंबई अहमदाबाद हायवेवर जोगेश्वरी मिसळ करून आहे. त्यांची मिसळ खूप भारी दिसते. त्याच्याबरोबर तरीचे जे शौकीन असतील त्यांनी ही तरी खायला तर जरूर या. हॉटेल पण स्वच्छ आहे. आणि खूप असं मोठं नाही आहे, लहानच हॉटेल आहे, पण मिसळ खायला जरुरी आहे.